नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. धुळे शहराला पिण्याचे पाणी भाजपाच्या सत्तेत 8 ते 10 दिवसात पाणी मिळत नसल्याने शिवसेनेचे कावड आंदोलन आज दिनांक 11/5/22 रोजी सकाळी 11 वाजता मनपा आयुक्त दालनात, तसेच सत्ताधारी भाजपाच्या घशाला कोरड पडल्याने धुळेकरांना 5 दिवसाआड पाणी देण्याची आयुक्त देविदास टेकाडे यांनी लेखी हमी दिल्याने पुढच्या 5 दिवसात सर्वांना पाणी मिळेल असे आश्वासन देऊन लेखी स्वरूपात पत्र दिले आहे. धुळे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जलस्रोतांमध्ये मुबलक जलसाठा असून तापी पाईपलाईनने रोज 2 तास पाणी मिळू शकते, परंतु नियोजन चांगले नसल्याने पिण्याच्या पाण्यासाठी धुळे शहराला वर्षानुवर्षे धारेवर धरून मुद्दाम पाणी सोडत नाहीत. तसेच वर्षानुवर्षे तेच अधिकारी असल्याने मनमानी करून घाबरत नाही. कोट्याधी या पालिकेत अधिकारी धड झाले आहेत. अनेक तक्रारी जनतेने केल्या, शासन दरबारी न्याय देत नाही, म्हणून पाणी प्रश्न असो, गटार, रस्ते, लाईट हे लवकरच देत नाहीत. या आंदोलनवेळी महानगर प्रमुख मनोज मोरे, संपर्क प्रमुख महेश मिस्त्री, किरण जोंधळे, धीरज पाटील, डॉक्टर सुशील महाजन, भरत मोरे, संजय वाल्हे, राजेश पटवारी, गुलाब माळी, पिंटू सिरसाट, अतुल सोनवणे, देवा लोणारी, प्रफुल्ल पाटील, रामदास कानकाटे, नंदलाल फुलपगारे, हेमंत हेमाडे, जयश्री वानखेडे, प्रतिभा सोनवणे आदी सर्व उपस्थित होते.
दोंडे दोंडे पाणी दे. कुंभकर्ण झोपेमध्ये असलेल्या या पालिका प्रशासनाचा आणि या प्रशासनाचं करायचं काय? छत्रपती पाणी द्या, पाणी द्या नाही तर.
आमच्या हक्काचं पाणी, आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
पाणी आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो.
सत्ताधाऱ्यांचा धिक्कार असो.
अरे या सरकारचं करायचं काय?
आपण आहे ना, अभिषेक घालतो ना, त्याच्यासाठी पंचगंगा असेल ना, पाच नद्या, पवित्र नद्यांचं पाणी आणले जातं. आम्ही धुळे शहराला पाणी पुरवठा करणारे ते पाच जलस्रोत आहे. अक्कलपाडा असेल, तापी असेल, हरण्यामाळा असेल, नकाने असेल, डेडरगाव असेल, इथलं पाणी आणलेलं आहे. इथं प्रचंड जलसाठा उपलब्ध असताना देखील धुळे शहराला 15-15 दिवस, 12-12 दिवस पाण्यापासून वंचित ठेवले जाते. ही कृत्रिम पाणी टंचाई या सत्ताधाऱ्यांच्या आणि मनपा प्रशासनाच्या दिरंगाईमुळे झालेली आहे. त्याच्यामुळे आम्ही त्यांना ज्या विचारायला आलेलो आहे. आमची विनंती राहील, धुळे शहराच्या पाण्याचा प्रश्न अतिशय गंभीर आहे. तुम्ही त्यांना बोलून आमची चर्चा करून द्या आणि कुठल्याही प्रकारची दबंगशाही करून आम्हाला इथून बाहेर काढण्याचा तुम्ही प्रयत्न करू नये. विनंती.
आम्ही तुम्हाला बाहेर काढायचा विषयच नाही काढला.
आमची विनंती, तुमच्या समोर आम्ही त्यांना चर्चा करतो, त्यांना बोलवून घेतो.
तुम्ही त्यांना बोलवायला चर्चेला मी बोलवतो.
आयुक्त साहेबांना
विनंती साहेब, साहेब, निघा तुम्ही लवकर.
निघा बाहेर लवकर, चला.
एक धीरज, एक मिनिट.
बाकीचे निघा बाहेर.
आता मला फक्त साहेबांशी बोलू दे.
अतिरिक्त आयुक्त नाही सांगणार.
साहेब, या पूर्वी आम्ही वेळोवेळी निवेदन केलेले आणि प्रत्येक वेळेस आमच्यावर गुन्हे दाखल झाले. मारलं तरी तोच गुन्हा दाखल होतो, सहनशीलतेने केलं तरी तोच गुन्हा दाखल होतो, वेगळा होत नाही. वेळोवेळी आम्ही अंगावर लोकांकरता केसेस घ्यायचे आणि त्यांच्यावर केस मात्र सुद्धा परिणाम होत नाही. अरे काय पद्धत आहे? इतके तर बेशरम अधिकारी आम्ही बघितलेच नाही. अरे कोणी खालून ते वरपर्यंत नगरपालिका झाली, झेरॉक्सवर चालू राहिले बेशरम. अरे 52 दिले ना लोकांनी विश्वास ठेवून. अरे 52 रताळू झाले, काही कामाचे नाहीये.
साहेब, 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 चालू जा तुम्ही. तिथं शेरा मारत बसा.
अरे या लोकांचा
तेव्हा तुम्ही सगळ्यांना पण तसं अजून आम्हाला दूर दूर पर्यंत काही झालेले दिसत नाहीये. आता या टेकाडेला एक तर ये नाही तर याला टेकून टाकू, एक तर बाप दाखव नाही तर श्राद्ध एवढे रिकामे नाही इथं यायला.
आमच्याशी चर्चा
जो आला आता तो पैसे जमा करतो इथं महानगरपालिकेत. 10-10% खाऊ राहिले अधिकारी. 10-10 दिवस जनतेला पाणी मिळत नाही. लाजा वाटल्या पाहिजे.
झालं,
लाजा वाटल्या पाहिजे.
लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही थांबवणार नाही असं घोषणा देत आणि अशी मागणी करत आम्ही आयुक्तांच्या दालनामध्ये शिवसेना महानगरच्या वतीने सर्व शिवसैनिकांच्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांच्या वतीने मोठं आंदोलन केलं आणि आंदोलनाचं यश आज पालिका आयुक्तांनी आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे. शिवसेनेच्या आंदोलनाची दखल घेऊन या उद्यापासून पूर्ण संपूर्ण धुळे शहरातला पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल. दर पाचव्या दिवशी धुळे शहराच्या प्रत्येक भागाला पाणी दिलं जाईल असं लेखी आश्वासन आयुक्त साहेबांनी दिलेलं आहे. धुळे शहरामध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता येऊन रोज दैनंदिन पाण्याची भीषण टंचाई निर्माण होते, परंतु धुळे शहराच्या पाण्यासाठी शेवटी शिवसेनेलाच आक्रमक होऊन आंदोलन करावं लागलं आणि शिवसेनेच्या आक्रमक आंदोलनाचं यश येणाऱ्या काळामध्ये रोज धुळे शहराला नियमित पाणी पुरवठा पाचव्या दिवशी होणार आहे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.